नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सुंदरीला घेऊन गॅरेजवरती आलेलो आहे. आपल्या सुंदरीची बेरिंग गेलेली आहेत दोन्ही चाकाची. तर बघा हा व्हिडिओ बघा. तर आपल्या गाडीची बेरिंग टाकायला चालू केलेली आहे, म्हणजे खोललं आहे, आता सध्या खोलायचं चालू आहे काम. बेरिंग टाकायची आहे, आपल्या चाकाची बेरिंग गेलेली आहे दोन्ही चाकाची. बघा चाक खोलायला चालू आहेत. आमचे ही मेकॅनिक सदाशिव मोठे यांचं garej आहे देवीपाडा हवेला ईस्ट बोरिवली. चाक खोलायला चालू आहे. तुम्हाला सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बेरिंग कशी टाकतात, खोलतात ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर आपल्या ह्या गाडीला 8 वर्ष झालेत. 8 वर्षानंतर आपण बेरिंग टाकत आहे आपल्या गाडीची. गाडी 8 वर्ष कंप्लीट झालेत, 8 वर्ष. तर बेरिंग खोलायला चालू आहे. बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला दाखवणारच आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बेरिंग काढलेली. बघा हा ॲक्सल आहे, ॲक्सल बाहेर काढलेला आहे. 8 वर्ष कंप्लीट झालेत बघा. ऑइल सील बी बाहेर काढलेला आहे. बघा किती झीज झालेली आहे ॲक्सलची. ॲक्सलची झीज जास्त झालेली असल्यामुळं लेथवरती आपण घेऊन गेलेलो नाही, तर आपण डायरेक्ट ॲक्सल नवीनच टाकलेला आहे. बेरिंग फुटलेली आहे. हो काही बेरिंग बघा प्ले आलेला आहे बेरिंगला, म्हणजे झीज जास्त झालेली आहे. आपण नक्कीच बघायचे आहे. आता बेरिंग बसवायला चालू केली आहे. बघा नवीन बेरिंग पूर्ण बसवायला ऑइल सील आहे. हा ऑइल सील आत बघा बेरिंग बसवलेली आहे त्या साईडनं नवीन, आणि त्याच्या पाठीमागून ऑइल सील मारतात. ही बेरिंग आहे बघा. बेरिंग आमचे मेकॅनिक सदाशिव मोठे हे बसवायला त्यांनी चालू केलेले आहे. बेरिंग ग्रीस भरलेला आहे त्यामधून आणि हलक्या हलक्या हातानं ठोकून ती बेरिंग बसवतील. बघा <clears throat> पूर्ण लाईन लेवल बरोबर आहे का बघून बरोबर त्यांच्या त्यांच्या दिमागानं ते काम करत असतात. तर 8 वर्षानंतर आपण फर्स्ट टाईम आपल्या गाडीला, आपल्या या सुंदरीला बेरिंग टाकत आहे. तर हलक्या हलक्या हातानं तो ठोकून जास्त जोरानं मारून जमणार नाही, कारण हलक्या हातानं जेवढं करता येईल तेवढं ते काम करतात. कारण की बेरिंगचं काम आहे, खूप महत्त्वाचं आहे. बेरिंगवर तर आपल्या चाकाचं काम निर्भर आहे. आणि बघा बेरिंग बसवून वरनं ऑइल सीलची जी पॅकिंग असते ती त्यांनी बसवलेली आहे. बघा हलक्या हलक्या ठोकून. आणि पहिल्या चाकाची आपली ही बेरिंग बसवून थोडक्यात म्हटलं तर रेडी. पण भरपूर अजून काम आहे, चाक फिटिंग सेटिंग पूर्ण करावं लागते ना. आता साफसफाई करून ॲक्सल बसवून घेतील, कारण की पुढचं काम आहे ते मेन महत्त्वाचं ॲक्सलचं आहे, त्या बघणारच आहे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा हा ॲक्सल तुम्ही नवीनच आहे, बॉक्समधनं काढलेला आहे. बघा तो नवीन असल्यामुळे नवीन सगळं पोझिशन खोलून सगळं साफसफाई बरोबर त्यांच्या त्यांच्या दिमागानं बरोबर त्या. आता ह्या बेरिंगमध्ये आपण कसं व्हीलमध्ये ग्रीस भरतो, तर डायरेक्ट ह्याने आता चाक खोललेलं असल्यामुळे बेरिंग मारल्यामुळं त्यामध्ये ग्रीसही भरून घेतलेलं आहे. आणि जुन्या ॲक्सलचा निप्पल काढून आपल्या नव्या ॲक्सलला निप्पल बसवलेला आहे. आणि ही करून त्यांच्या त्यांच्या डोक्यानं बरोबर त्यांनी ॲक्सल बसवलेला आहे बरं का. आणि पहिल्या चाकाची बेरिंग आपली कंप्लीट झालेली आहे. मेकॅनिक आपल्या हाताने फिरवून बघतात, बघा बरोबर त्यांच्या त्यांच्या दिमागानं ठोकून बसवलेलं आहे. आता लायनरला थोडे ग्रीस लागल्यामुळे त्यांनी आता ते घासणीने फाईलने घासून तयार ओके करून चाक लावून नटावळून चाकाचं काम आपलं पहिलं चाक रेडी केलेलं आहे. आणि पुढचं कामाची नियोजन चालू आहे. दुसऱ्या चाकाचं खोललेलं आहे बरं का, दुसरं चाक खोललेलं आहे बघा. दुसऱ्याही चाकाला तसंच आहे. दुसऱ्याही चाकाची बेरिंग डाऊन झाल्यामुळे मी काय म्हटलं, दोन्ही चाकाची आपण बेरिंग कंप्लीट करून घ्यायची. आणि दुसरीही चाक खोलून आपण त्याचं ॲक्सल बाहेर काढलेलं आहे बघा. ॲक्सल त्याची झीज झालेली आहे, कारण की झीज जास्त झाल्यामुळे आवाज मारत होतं बेरिंग. हे आमचे मेकॅनिक आहेत, हसतात व्हिडिओ काढतोय म्हणून. बघा बेरिंग फुटलेली तुम्हाला दिसते का, आतमध्ये बेरिंग फुटलेली आहे. त्यामुळे आहे ना ठोकून ते बघा बरोबर ठोकून त्यांच्या त्यांच्या दिमागानं ते बाहेर काढायला लागलेले आहेत. बेरिंग ठोकायला चालू आहे. दुसऱ्या चाकाची बेरिंग आहे ही, तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्सल हो बाहेर काढलेला आहे, बेरिंगही बाहेर काढलेली आहे त्यांनी ठोकून बरोबर त्यांच्या त्यांच्या डोक्यानं. हे आयलसील आहे आणि ती बेरिंग आहे, हा ॲक्सल आहे. आपण दोन्ही वस्तू नवीन टाकणार आहे. हसतायत मेकॅनिक, म्हणतात हे हातोडा आहे, सांगा त्यांना. बघा तर आमचे मेकॅनिक हसतात, मौज मजा घेत आहेत. बघा तर दुसऱ्या चाकाची बेरिंग बसवायला चालू आहे. दोन्ही चाकाच्या बेरिंग गेल्या, दुसऱ्या चाकाची बेरिंग बसवायला चालू आहे. हे आमचे रिक्षावाले मित्र आहेत, तेही बघतात बेरिंग कशी टाकतायत. बघा हलक्या हलक्या हातानं ठोकावं लागते बेरिंग, ते बरोबर त्यांच्या त्यांच्या जास्त जोरात ठोकून जमत नाही बेरिंगला. ही आपली सुंदरी आहे. आमचे मेकॅनिक सदाशिव मोठे. आम्ही गेल्या 15 वर्षापासून एका ठिकाणी गाडीवरती काम करतोय बरं का. बेरिंग बसवायला चालू आहे. ऑइलसील मारलेला आहे बघा, मेन महत्त्वाचा ऑइलसील आहे गाडी बरोबर चालण्यासाठी. आणि ॲक्सल नवीन जुन्या ॲक्सलचं निप्पल काढून नव्या ॲक्सलला लावलेला आहे. बघा, हा नवा ॲक्सल आणि जुना ॲक्सल खूप फरक झालेला आहे. नव्या बघा तुम्ही, नव्या ॲक्सलची जाडी जास्त आहे, जुन्या ॲक्सलची जाडी कमी झालेली आहे. लेथवरती बी आपण काम केलं असतं, पण काय कालांतरानं पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकेल म्हणून खर्चाकडे बघितलं नाही. आपण डायरेक्ट नवीन ॲक्सल टाकून आपल्या गाडीचं काम चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲक्सल आणि बेरिंग, ऑइल सील ओके. आता बघा, ॲक्सल बसवून रेडी आहे, ठोकायला चालू केलेलं आहे, काम ओके केलेलं आहे. मेकॅनिक आमचे एक नंबर काम आहेत. मी गेल्या 15 वर्षापासून एका ठिकाणीच काम करतो. आमचे मित्र बघा कसे बघतायत बेरिंग कसे. तर आपल्या सुंदरीची बेरिंग टाकायला चालू होती. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपल्या चॅनल नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.